shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि म्हणून या दिवशी आपल्या vastushastra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते देखील केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. तर तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावरती असा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. हा दिवा लावल्याने घराची खूप भरभराट होईल, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला उद्या सकाळीच लावायचा आहे. जितक्या लवकर तुम्हाला सकाळी हा दिवा लावणं शक्य होईल तितक्या लवकर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला सकाळी सकाळी हा दिवा लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं ही तिथूनच येत असतात. आणि जेव्हा विशेष तिथीवरती हा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा अलक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. कारण जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. आणि म्हणूनच उद्या आपल्याला आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घराची, आपल्या घरातील मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, अडचणी ह्या नष्ट होतील.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. एक मातीची पंती जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली अशी मातीची पंती घेऊ नका. एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा हा देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक बत्तासा जो असतो तर तो टाकायचा आहे. जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हा बत्तासा जो आहे तर तो भेटून जाईल. किराणा दुकानामध्ये सुद्धा हा बत्तासा जो आहे तर तो मिळतो, तर तिथून तो तुम्हाला आणायचा आहे. आजच तुम्ही आणून ठेवा. तर तो एक बत्तासा तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला नाही भेटला तर मग तुम्ही चिमूटभर साखर जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती लावायचा आहे. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि जर मधोमध तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर मग तुम्ही जेव्हा बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईट असणार आहेत तर त्या उजव्या साईटला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा सकाळी लावायचा आहे. भरपूर तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे जेणेकरून जास्त वेळ हा दिवा चालू राहील. यानंतर तुम्हाला सायंकाळी काय करायचं आहे, जेव्हा होळी दहन केलं जाईल तेव्हा पेटत्या होळीमध्ये तुम्हाला तो दिवा तसेच त्या दिव्याखाली असणारे तांदूळ ते होळीमध्ये दहन करून द्यायचं आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून होलिका मातेला तुमच्या घराची, तुमच्या घरातील मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. घराची भरभराट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा दिवा तुम्हाला उद्या सकाळीच आवर्जून लावायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडथळे हे असतातच आणि होळी हा असा सण आहे की आयुष्यातील अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करा. जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग घरातील इतर कोणताही सदस्य जो आहे तर तो हा उपाय करू शकतो.
तसेच या होळीच्या दिवशी तुम्हाला थोडंफार दान जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. दानाचं पुण्य जे आहे तर ते खूप अधिक पटीने आपल्याला मिळत असतं. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही एखादी पाण्याची बॉटल किंवा एखादी खाण्याची वस्तू जी आहे तर ती तुम्ही खरेदी करून देऊ शकता. तसेच या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाकडून उसने पैसे घ्यायचे नाहीत, कुठलंही कर्ज जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं नाहीत. तसेच आपल्याकडील पैसे देखील कोणाला उसने म्हणून द्यायचे नाही. या दिवशी असे व्यवहार जे आहेत तर ते केले जात नाही. म्हणून हा एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच या होळीच्या दिवशी महिलांनी देखील एक महत्त्वाचा नियम आवर्जून पाळायचा आहे. जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या केसांसोबत खेळायचं नाही. बऱ्याच महिलांना सवय असते की केस जर मोकळे असेल तर ते वरती बांधून घेतात किंवा बांधलेले केस असेल तर ते मोकळे सोडत असतात. परंतु जेव्हा तुम्ही पूजा करायला जाणार आहे, बांधलेले केस असेल तर ते तसेच राहू द्या किंवा मोकळे असेल तर ते तसेच राहू द्या. होळीपाशी जाऊन केस बांधणे किंवा केस सोडणे हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. म्हणून ही एक चूक जी आहे तर ती महिलांनी अवश्य टाळायची आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अनादर करू नका, कोणाचाही अपमान होईल असे अपशब्द जे आहेत तर ते देखील आपल्याला या दिवशी बोलायचे नाहीत. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.